लसणाची फोडणी महागली, लसणाच्या दरात 20 ते 25 रुपयांनी वाढ. नवी मुंबईतील APMC बाजारात लसणाची आवक घटल्याने बाजारभाव वाढलेले आहेत. पुढील काळात लसणाचे दर आणखीन वाढणार असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलेलं आहे आणि पावसामुळे राज्याबाहेरून येणाऱ्या लसणाची आवक घटल्यामुळे याचा थेट परिणाम लसणाच्या दरावर झालेला आहे. आठवड्याभरापूर्वी 180 ते 200 रुपये किलोने विकला जाणारा लसूण आता 20 ते 25 रुपयांनी महागला आहे. त्यामुळे ग्राहक नसल्याने याचा परिणाम लसूण विक्रेत्यांच्या व्यवसायावर झालेला आहे.
चालू स्थितीमध्ये आजची बाजार आहे 100 ते 200 बाजार वाढलेली आहे. 20 ते 25 रुपये बाजार वाढलेली आहे. जागेवर आवक कमी असल्यामुळे इथे बाजाराची शक्यता आहे 20 ते 25 रुपये वाढण्याची. आजची आवक आहे 3000 रुपये, 3000 कट्टा लसूण आवक आहे.
बाजार वाढल्यामुळे ग्राहकांची मागणी कशी आहे? रिटेल व्यापारी आहेत त्यांची.
ऍक्च्युली ग्राहकाची मागणी आज पाऊस असल्यामुळे बाजार गिराईक कमीच आहेत, त्यांची मागणी कमीच आहे आता सध्या.
भाव वाढल्यामुळे काय व्यापारावर परिणाम झालाय का?
व्यापार परिणाम आहे, कसं आहे बाजार वाढल्यामुळे पण तसं त्याच्या हिशोबानं कमीच विकायला लागते. इथे गिरायकाची कमीच आहे, कमतरता आहे, त्यामुळे
कुठून कुठून लसूण येईल?
लसण हा MP वरून येतो, टोटल MP आहे, चिप्पा बडोद आहे.
सध्या किती आवक आहे?
आवक आता 3000 कट्टा आहे.
भाव वाढण्याचं मुख्य कारण काय आहे?
जागेवर आवक कमी आहे, किसानांची लागत कमी असल्यामुळे तिथं जागेवर कमी येते, त्याच्यामुळे इकडे पण आपल्याला बाजार टाईटच राहणार.
Bureau report, SBN Marathi, Navi Mumbai.